India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल 59 प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून, त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी थेट जनतेतून मतदान होणार असल्याने शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून गत 10 वर्षांपेक्षा अधिक कालावधी अंतर्गत सदर नगराध्यक्षपदावर वरचष्मा राहिल्याने गत नगराध्यक्षपदाच्या दैदिप्यमान यशस्वी कार्यकाळाच्या अनुषंगाने पुन्हा एकदा माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शिंदे गटाच्या ज्येष्ठ महिला आघाडी नेत्या, सदर नगराध्यक्षपदाच्या प्रमुख प्रबळ दावेदार मनीषाताई अरविंद वाळेकर यांना पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली असून, त्याच अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेनेचे युवा नेतृत्व पक्ष निरीक्षक ॲडव्होकेट निखिल वाळेकर तथा समस्त युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना आदींचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच आजी माजी ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक, लोकप्रतिनिधी तसेच हजारोंच्या संख्येने जमलेल्या नागरिकांच्या अनुषंगाने भवानी चौक ते अंबरनाथ नगरपालिका कार्यालय अशी भव्य दिव्य प्रचार रॅली काढत शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषाताई अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल करण्याकरिता भव्य दिव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तथा समस्त युवा सेना, शिवसेना महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मनीषाताई अरविंद वाळेकर यांनी नगराध्यक्षपदाचा आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णायक अधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे सादर केला. शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विकास कामांच्या जोरावरच कोणत्याही परिस्थितीत नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होणार तथा अंबरनाथ नगर परिषदेवर शिवसेनेची एक हाती सत्ता राहणार असा विश्वास देखील उपस्थित सर्वच नेत्यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
शक्ती प्रदर्शनाची गरज नाही शिवसेनेला. शिवसेनेची ताकदच अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये हजारो कार्यकर्ते जे आहेत ते शिवसेनेचे आहेत आणि गेल्या अनेक वर्षे अंबरनाथ नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा ध्वज डौलाने फडकतोय. नगराध्यक्ष पद जे आहे शिवसेनेकडे आहे. आज देखील आमच्या ज्या नगराध्यक्ष मॅडम होत्या, माजी नगराध्यक्ष, त्यांनीच जो आहे नगराध्यक्ष पदाचा जो आहे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
ए मित्रा,
त्यांच्याबरोबर सर्वच पॅनलमध्ये शिवसेनेचे उमेदवार जे आहे पॅनल जे आहे हे तयार करून उभे झालेले आहेत.
राज्यात केंद्रात युती जरी असली तरी मात्र स्थानिक संस्थांमध्ये युती होऊ शकली नाही.
NDTV को अंदर ले. शिवसेनेची पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न होते की युती जी आहे ती झाली पाहिजे.
ए सी नीचे कर.
तशा बोलणी देखील आम्ही केलेली होती आणि मित्रपक्षाला ज्या काही म्हणजे त्याच्यामध्ये जे नेगोशिएशनमध्ये देणं होतं ते पण आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही शिवसेनेकडून जे आहे ते या या सगळ्या गोष्टी देऊ शकतो. आणि कालपर्यंत जे आहे राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांच्याबरोबर युतीचं बोलणं सुरू होतं, पण शेवटच्या क्षणाला जे आहे ती युती होऊ शकली नाही.
ए दादा,
आता सगळ्यांनी वेगवेगळे फॉर्म भरलेले आहेत, तर मला वाटतं या ठिकाणी जे आहे ही मैत्रीपूर्ण लढत जी आहे युतीमध्ये होईल.
थोडा कॅमेरा मागे ना. सर, आपण जर बघितलं मनसे यावेळी मशाल चिन्हावर, मनसे चिन्ह
म्हणजे
अंबरनाथमध्ये
चिन्ह असणारे मशाल.
त्यांना शुभेच्छा.
आपण जर बघितलं तर चाकण नगर परिषदमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आलेत, याबद्दल काय सांगाल?
ह्या बघा लोकल लेवलच्या निवडणुका आहेत. कार्यकर्ता खाली लोकल स्तरावरती त्याला काय हवंय, कशा प्रकारे त्या कार्यकर्त्याला जो आहे तो न्याय मिळेल. गेले 5-6 वर्ष निवडणुका झाल्या नाही आणि कार्यकर्त्यांच्या या निवडणुका आहेत.
एनडी एनडी.
आता कार्यकर्त्यांना आम्ही पण इकडे खाली इन्स्ट्रक्शन दिले होते की आपल्याला जे पाहिजे खालच्या स्तरावरती ते तुम्ही जे आहे ही युती जी आहे ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल यांच्याबरोबर तुम्ही करू शकाल. पण इथे युती झाली नाही, कुठे कुठे जी आहे ती युती झाली असेल लोकल स्तरावरती.
डोंबिवलीत तुम्ही आणि मनसेचे नेते राजू पाटील एकत्र होतात, व्हिडिओ जाम व्हायरल झाले, काय सांगा याबद्दल?
बघा, मला वाटतं लग्न सराईमध्ये किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जे आहे ते लोकप्रतिनिधी एकत्र येत असतो आणि मला वाटतं इलेक्शन पुरतं फक्त जे आहे हे हेवेदावे असतात, वेगवेगळ्या आयडिओलॉजीने आम्ही लढत असतो, पण इलेक्शन संपल्यानंतर जे आहे हे कुठेही जे आहे त्याच्यामध्ये आपल्या रिलेशनमध्ये कटुता येऊ नये असा मला वाटतं प्रत्येक लोकप्रतिनिधींनी जो आहे हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला त्या मीटिंगमध्ये तुम्हाला दिसलं असेल की
विकास
म्हणजे तुम्ही तो आदर्श निर्माण बाकीच्यांना करून दिलाय की काय सांगा?
नाही, मी कोण आदर्श निर्माण करणारा नाही, पण मला वाटतं इलेक्शन पुरतं आपले हेवेदावे ठेवाय, इलेक्शन संपल्यानंतर जे आहे एकत्र मिळून जे आहे ते काम केलं पाहिजे. कुठेही जे आहे ते आपल्या संबंधामध्ये कटुता येता कामा नये.
कामं झालेली आहेत, परंतु आज भाजपा म्हणतोय की विकास कामं काय नगराध्यक्ष पदासाठी एवढे.
मला वाटतं आता कोणाला काय बोलायचं आहे. अंबरनाथचे जनता सुज्ञ आहे. अगोदरचा अंबरनाथ, आत्ताचा अंबरनाथ, ह्या ज्या नगरपालिकेमध्ये इमारतीमध्ये आपण आता बाईट घेत आहे, त्या नगरपालिकेची अवस्था पण काय होती, कधी स्लॅब कोसळेल हे माहिती नव्हतं. आज महानगरपालिकेला लाजवेल अशी नगरपालिकाची इमारत इथे उभी आहे. आज नाट्यगृहाचं लोकार्पण झालेलं आहे. आज सगळीकडे जे आज शिवमंदिरचं काम चालू आहे, सगळीकडे जे आहे हे भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी असेल, हे आतापर्यंत गुणगान गात होते. आता निवडणुकीमध्ये ऑपोजिशनमध्ये आल्यानंतर काही ना काहीतरी मुद्दे तर घ्यायला लागतील. तर आम्हाला त्याचा काय फरक पडणार नाही, कारण की अंबरनाथ जनतेने लोकसभेमध्ये असेल किंवा विधानसभेमध्ये असेल शिवसेनेला भरभरून प्रेम दिलेलं आहे. अंबरनाथची जनता सुज्ञ आहे. अंबरनाथच्या कशा प्रकारे रस्ते जे आहेत ते मला वाटतं 95% सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. त्याचबरोबर कचऱ्याचा प्रकल्प असेल, वेगवेगळे प्रकल्प जे आहेत ते या ठिकाणी आज मी नमूद करणार नाही, त्यासाठी पूर्ण निवडणूक पडलेली आहे. तर मला वाटतं अंबरनाथची जनता ही सुज्ञ आहे. आम्हाला कोणावरती टीका करायची नाही. इथे युतीमध्ये आम्ही केंद्रामध्ये देखील आणि महाराष्ट्रामध्ये देखील युतीमध्ये आहोत. कुठेही आमच्याही कार्यकर्त्याकडून युतीमध्ये मिठाचा खडा पडेल असे वक्तव्य जे आहे ते होणार नाही. आम्ही जे आहे विकासावरती बोलू आणि विकासावरती मत मागू.
क्या पब्लिक यहाँ भी सब कुछ जानती है?
100% पब्लिक है, ये सब जानती है.
आज माझ्यावर पक्षाने पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदाची जबाबदारी दिली आणि माझ्यावर विश्वास दाखवला. त्यांचा विश्वास मी नक्कीच सार्थ करून दाखवेन आणि मला खात्री आहे की येत्या 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष विजयी होणार आहे.
अंबरनाथकर जाणतायत की गेली 25-30 वर्ष शिवसेनेने विकास काय केलाय. अंबरनाथचे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेत, अनेक मोठे प्रकल्प अंबरनाथमध्ये आले, जे प्रकल्प जवळजवळ ठाणा कल्याणपर्यंत आले नाही ते प्रकल्प अंबरनाथमध्ये आलेले आहेत. घनकचरा व्यवस्थापन, नाट्यगृह, indoor stadium, shooting range, UPSC, MPSC भवन असे अनेक गोष्टी आपण सांगायला गेलो तर खूप वेळ लागेल विकासाची कामं सांगायला. एवढा विकास अंबरनाथमध्ये झाला आहे आणि हे नागरिकांना नव्याने सांगायला नको. अंबरनाथकर जाणतायत की विकास कोण करू शकतं, त्यामुळं अंबरनाथकर आम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत.
आपण बघता हजारो लाखोच्या संख्येने आज भवानी चौकामध्ये आज हा परिसर शिवसेनेचा गड आहे आणि 2 दिवसापूर्वी इथं बीजेपीची मिटिंग झाली. असे जे 100-200 रुपये देऊन आणले लोक ते त्यांनी इथं उभे केले होते. आज मी त्यांना सांगेल का हा जल्लोष शिवसेनेचा आहे, शिंदे साहेबांचा आहे. आमचे श्रीकांत शिंदे साहेबांचा जल्लोष येऊन बघावा आणि जे इथली उभी राहिलेली जी माणसं आहेत, लेडीज आहेत, महिला, ज्या लाडक्या बहिणी आहेत हिंदुस्थानच्या, आपल्या महाराष्ट्राच्या, ज्या शिंदे साहेबांमुळे सगळ्या लाडक्या बहिणी ज्या इथं जमलेल्या आहेत, त्यांच्या आशीर्वादामुळं ही निवडणूक शिवसेनेचीच असणार आणि ती जिंकणार शिवसेनाच. ज्या मनीषा अरविंद वाळेकर ज्या उभ्या आहेत शिवसेनेच्या धनुष्यबाणावर, त्यांची जीत ही पक्की आहे. ह्या जनसमूहाच्या दिशेने तुम्ही बघता कसे लाखोच्या संख्येने आता थोड्याच वेळात इथून आम्ही प्रस्थान करणार नगरपालिकेकडे.
बीजेपीचा तुम्ही बघितला, गेल्या वेळेसही 15 लाख रुपये अकाउंटला टाकला होता, संभ्रम निर्माण केलता. आज आमच्या श्रीकांत शिंदे आणि शिंदे साहेबांनी ज्या 1500 रुपये फक्त लाडक्या बहिणींच्या अकाउंटला, सगळ्या अकाउंटला येतात. तुम्ही प्रत्येक महिलाला हात वर करून विचारा का तुमच्या अकाउंटला 1500 रुपये आले किंवा नाही. ज्या त्यांनी 15 लाखाची ऑफर दिली, ते आम्ही फक्त 1500 रुपये खरोखर गोरगरिबांच्या याच्यामध्ये टाकले त्यांच्या अकाउंटला. महाराष्ट्र शासनाने एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली आणि ह्या सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्या त्या आशीर्वादामुळे आज इथं उभे आहेत.